Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
अत्याधुनिक वैद्यकीय तंत्रज्ञान आणि उपचार पद्धतीचा उपयोग सर्वसामान्यांना झाला पाहिजे, त्यासाठी या सेवा सर्वसामान्यांपणे माफक दरामध्ये द्यावेत. कोणतेही दुखणे अंगावर न काढता त्या त्या क्षेत्रातील तज्ज्ञांचा सल्ला घेतला पाहिजे, असे प्रतिपादन ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ, समाजसेवी, भगवान महावीर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर अशोक कुमार पगारिया यांनी स्वस्तिक डेंटल केअरच्या तेविसाव्या आरोग्य दिन आणि वर्धापन दिन औचित्य साधून आयोजित स्नेह मेळाव्यात या प्रसंगी आपले मत व्यक्त केले. यावेळी प्रसिद्ध दंत चिकित्सक डॉक्टर विश्वास पाटील, डॉक्टर संतोष शिंगोटे, हास्य अभिनेते बंडा जोशी, श्री क्षेत्र आळंदीचे माजी शहराध्यक्ष सुरेश काका वडगावकर, राजगुरुनगर जैन श्रावक संघाचे अध्यक्ष प्रकाश गदिया, उद्योजक रामदास जैद, मारुती येळवंडे, जैन सोशल फेडरेशनचे राजेंद्र धोका, भाजप व्यापार आघाडीचे अध्यक्ष सुरेश गदिया, हरिभक्त पारायण दिगंबर ढोकले महाराज, पिंपरी चिंचवड शहरातील जैन श्रावक संघाचे विविध पदाधिकारी, गौतम निधी फाउंडेशनचे पदाधिकारी, माननीय नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी डॉक्टर पाटील यांनी मौखिक आरोग्याचे महत्त्व प्रतिपादन केले. मानवी शरीरामध्ये होणाऱ्या विविध आजारांची प्रथम ओळख दंतवैद्यकीय तज्ज्ञांना होते. प्राथमिक काळजी घेतल्यास मोठ्या आजारांचा धोका आपण टाळू शकतो, असे मत त्यांनी व्यक्त केले. संचालक डॉक्टर प्रशांत गदिया यांनी दंतवैद्यकीय उपचार माफक दरात सर्वसामान्यांना उपलब्ध व्हावेत यासाठी विविध योजनांची, ग्रामीण भागात आयोजित शिबिरांची माहिती दिली. डॉक्टर पगारिया यांच्या शुभहस्ते डॉक्टर प्रशांत गदिया यांनी केलेल्या वैद्यकीय आणि सामाजिक कार्याचा गौरव तसेच राजगुरुनगर सहकारी बँकेच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सांगता पसायदानाने झाली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.